सर्वांना स्वाभिमानी jaibhim, जय संविधान. भावांनो, मी सारखा व्हिडिओ बनवत असतो आपल्या समाजावरती, आपल्या बुद्ध समाजावरती कुठं ना कुठं अत्याचार होत असतात, तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ते मला माहिती पडतं, ते मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दर्शवितो की आजही कुठं ना कुठं आपल्या समाजावरती असे अत्याचार होतात. तर भावांनो, आज ही घटना घडली आहे. ही घटना जे आहे दाखवतो मी तुम्हाला. ही घटना घडली दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये सफाई कर्मचारी दलित एक व्यक्ती, त्याला जय श्रीराम बोल आणि हनुमान चालीसा बोल हे त्याला ही त्यांनी न बोललं म्हणून त्याला मारहाण झाली. मला माहिती आहे आपल्या समाजाचे कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत. काही कार्यकर्ते आहेत जे बाबासाहेबाला बैमान झालेत, पण काही व्यक्ती असे आहेत ते बावीस प्रतिज्ञा पाळतात. तर भावांनो, आता या व्यक्तीनी जय श्रीराम न बोलता, हनुमान चालीसा न बोलता त्यांना नकार दिला की मी नाही बोलणार, तर त्या व्यक्तीला मारहाण झाली आहे. तर आता तो छोटासा क्लिप आहे, तो बघून घ्या एक वेळेस.
एम एल सी के लिए ले आया गया है और उसको जय श्री राम बोलने पर और बजरंग बली का जय बोलने पर और हनुमान चालीसा ना पढ़ने पर, सुनाने पर मारा गया। वो हार्ट पेशेंट है, उसकी तबीयत ज़्यादा खराब है, इसलिए उसे एम एल सी के लिए लिया जा रहा है।
हाँ जी, आपके साथ क्या हुआ था जी? आप
पहले पहले बोले राम का बाप का नाम बता, फिर बोले हनुमान के बाप का नाम बता।
अच्छा जी, अच्छा
हनुमान चालीसा पढ़ी नहीं बहन के लड़के को मारेंगे, मार मार मारेंगे, मार मारेंगे, पागल बना दिया।
जी। अब ये देखो, इनकी उम्र देखो, ये हार्ट पेशेंट है, इनका कुछ हो जाता है, इनके फैमिली के साथ क्या होता है।
मारे, बहुत मारे मेरे।
घना मारा तो मरा पड़ा है तो हाँ, इस हार्ट अटैक पड़ा था तो मैं हॉस्पिटल में से लेकर आई मैं।
ये इनकी घरवाली है।
अभी एक महीना हुआ है।
आपको इंसाफ मिलेगा, आप रोइए मत, आप टेंशन लो। पूरे कर्मचारी, पूरे यूनियन जुड़ी हुई है आपसे।
मुसलमान है, भंगी है तू।
तर बघितली भावांनो क्लिप. तर हे असे जे गुंड आहेत, हे धर्माचा प्रचार करतात. हे असे गुंड फक्त एकटे जे सापडतात, एकटे व्यक्ती असतात, त्यांना धमकावून किंवा मारहाण करून त्यांच्याकडून आपल्या धर्माचा प्रचार करून घेतात, बरोबर ना? कारण की हे असे गुंड फक्त एकट्या व्यक्तींना पकडून त्यांचा धर्माचा प्रचार करून घेतात आणि दाखवतात की हां, आम्ही खूप मोठं काम केलं आहे. पण अशा व्यक्तींना आपल्यासारखे काही कार्यकर्ते भेटले ना, मग ते आपण एकटे जरी असलो पण समोरच्याला चांगला चोप दिल्याशिवाय आपण माघार घेत नाही. पण आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला की एक बुजुर्ग व्यक्ती आहे, त्यालासुद्धा मारहाण झालेली आहे. तर हे फार चुकीची आहे की तुम्ही आपला धर्माचा प्रचार एका व्यक्तीकडून मारहाण करून करून घेताय. हे फार लाजरणीय गोष्ट आहे. आणि दिल्लीसारख्या सिटीमध्ये जी राजधानी आहे तिथं अशा गोष्टी घडतायत, ते फार म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्यासाठी. तर भावांनो, ही जी व्यक्ती, ज्या व्यक्तीने यांना मारहाण केली आहे ते एक दलित समुदायाची व्यक्ती आहेत. दिल्लीमध्ये या अशा गोष्टी घडतात कारण की यू पी बिहार तिथून जास्त काय लांब नाही आहे, कारण की यू पी बिहारचा प्रवास तिकडंच असतो जास्त करून.
तर भावांनो, हे जी घटना घडतात, सारखे आपल्या समाजावरती अत्याचार होतात, तर हे कधी थांबणार हे मला सुद्धा प्रश्न पडतो, तुम्हाला सुद्धा पडत असतील. आजही कुठं ना कुठं आपल्या जाती धर्माच्या नावावरती मारहाण होते, धर्माचे भेदभाव होतात. कोणी एकत्र राहण्याचा विचार करतच नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये की सर्व मिळून मिसळून राहावा म्हणून. काही ना काही गोष्टी अशा घडतात की जाती भेदभाव दर्शवितात, एक दुसऱ्यांना खालच्या स्तरी दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर फार चुकीची गोष्ट आहे. सुशिक्षित आपण झालो पण आपली मेंटॅलिटी बदलली नाही तर आपल्या त्या शिक्षणाचा काहीच अर्थ होत नाही. तर भावांनो, हाच एक छोटासा क्लिप होता. अशा घटना आजही घडतात आणि आपल्याला लाज वाटली पाहिजे अशा घटनांची. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करत जा आणि तुमचा विचार काय आहे ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला दर्शवित जा. तर भावा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.